रोकडे थांब व्हिडिओ काढतो मग आपण आहे. वेद्या थांबे मध्ये नको येऊ व्हिडिओ काढू दे.
छान असा जादूचा खेळ चाललेला आहे रोहित कुमार तर छान आपल्या समोर जादू करून दाखवत आहे ते.
बॅगेमध्ये हो ठेवा ना. नाही नाही. सर बॅगेमध्ये ठेवलेला बॉल ऍक्च्युली आपण सरांच्या तोंडामधून बाहेर काढूया.
बापरे!
कफ करा.
बॅगेत बॉल ठेवलाय.
काय नाजूक कोंबडीवर खोकताय. जोरात खोका ना मोठ्या या मशीन मध्ये खोकायचंय.
जोरात खोका.
अ, खोकायचं नाही बरं का.
बॉल त्याच्यात आहे ना ते काय?
सांगितलेलं बरं असतं नाही का? खोका. जोरात खोका.
अयो!
बरं झालं लवकर बॉल आला. नाही तर घशामध्ये लवकर आला बरं झालं.
तोंडातून बॉल आला.
अ, यानंतर आपल्याकडे एक बॅग
घागर पूर्ण रिकामी झालेली आहे पण भारत का पाणी पुन्हा घागर भरतीये पाण्याने.
एक बॅग आपल्याकडे. या बॅगेचं नाव आहे इंडियन बॅग. काय नाव आहे?
इंडियन बॅग
इंडियन बॅग
हा, जादू म्हणजे हात चलाखी आहे. नो मॅजिक ओनली हँड
बॅगीमध्ये काय आहे? कपडे.
असं काही करत नाही आम्ही.
ते पैशांचे बॅ- ते पैशांचे बंडल देतात तुम्हाला तुम्ही शांत बसा थोडा वेळ.
ऍक्च्युली मी स्टेजवर नोटांचा धोधो पाऊस करतो पण त्याला गणेशोत्सव नवरात्रोत्सव मोठ्या शो मध्येच पण तो नोटा माझ्याच असतात.
हात हा.
या या प्रयोगासाठी एक विद्यार्थिनी.
आम्हाला नाही देत का?
येस आदिती स्वतः तुम्हा सर्वांना एक जादू करून दाखवेल. This is a magician Aditi सर्वांना मोठ्याने विचारायचं कलर कोणता आहे? पण या बॅगेमध्ये काही आहे का?
नाहीये.
आदित्य काय आहे का?
रिकामी.
आहे का? डोकून बघायला हे काही विहीर आहे का? हात घालून बघ ना. नाहीये. सर्वांना मोठ्याने कलर विचार.
कलर कोणता आहे?
येलो
पिवळा.
येल्लो इसमें डाल लो.
ग्रीन
आणि हा कुठे गेला?
हिरवा.
हा कलर
जांभळा.
जांभळा. पाठीमागे तुम्हाला काही उपवास वगैरे?
नाही
मग बोला की कोणता कलर आहे?
जांभळा.
जांभळा. इंग्लिशमध्ये परकर नाही.
पर्पल. पर्पल.
पर्पल. पर्पल वायलेट जांभळा एकच असतो. येल्लो रेड मी म्हटलो पर्पल वायलेट जांभळा एकच असतो. येल्लो रेड मॅडम बोलतात हो हो हो. येल्लो रेड वेगळा असतो.
हो.
ठीक आहे तर मॅजिक स्टिक अशी हातामध्ये पकडायची आदित्य आणि अशी ऐकून तर घे. घाई कशाला करते? काही अंगामध्ये वारं वगैरे येतं का?
नाही.
खूपच घाई करते. खूपच घाई करते म्हणून मी विचारलं काही अंगामध्ये वारं वगैरे येतं का?
नाही.
नाही येत. कधी कधी?
अच्छा कधी कधी नाही येत म्हणजे दररोज येत असेल नेहमी येत असेल आपल्याला काय करायचे केस पण मोकळे सोडले बोलो वन मोठ्याने अजून मोठ्याने two three four
वन वन one two three four
four.
सावकाश नाक नाही एकूण एक नाक आहे आहा काली नट्ट होईल हो. हा काली.
Mahakali Ahakali Mahakali बंगल की जादू वाली
मोठ्याने Mahakali Bengal की जादूवाली हे गेली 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 गेली
हे गेली गेली गेली.
ए गिली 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 गिली.
बॅगेमध्ये आपण टोटल किती रुमाल टाकले आदित्य रुमाल आहे का बघ येल्लो दाखव सर्वांना
तीन. अयो जुडून आले.
तिने गाठी मारल्या आता तुमच्यामध्ये कोणाचं लग्न असेल किंवा तुमच्या इकडे कोणाचं लग्न असेल तर आदितीला बोलवायचं गाठी मारायला
हा. गाठी माराय.
आणि सोडायला सोडायला.
पटकन गाठी मारते ती. तर तुम्ही सोडा काही thank you very much भगवान हा तर.
आव कबूतर. जा जा.